आज आदिवासी सन्मानाचे आपल्या राष्ट्रपती येतात सांगायला आम्हाला हे, पण आज आमच्या आदिवासी लोकांवरच का असा तुम्ही घाव घातला? आज शाळेत जायसाठी चांगला रस्ता नाही, रोड नाही, कोणती सुविधा नाही आणि पत्र देऊनही व्यवहार करून आजपर्यंत इथे कोणी आलेली नाही, दखल घेतलेली नाही. आज एवढी मोठी महिला रस्त्यावर हे लोकांचे प्रश्न घेऊन उतरली तरीही याच्यावर कोणी दखल घ्यायला नाही. का का आमच्या जीवासोबत असे खेळता, हा असा आम्हाला शासनाला विचारायचा आहे. आता जर याची दखल घेतली नाही तर माननीय सीताबाई यांच्या मार्गदर्शनात आम्ही इथं नाही, आम्ही असं तीव्र मोठं आंदोलन असं करू, असा आम्हाला शासनाला इशारा द्यायचा आहे.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे उडी गावाजवळील पुलावर धरणे आंदोलन. जऊळका व अमानवाडी व किन्हीराजा ते कुत्तरडोह फाटा या रस्त्याचे काम तीव्र सुरू करण्यास तसेच जऊळका ते वरदरी खुर्द रस्ता व पुलाचे काम सुरू करण्याची मागणी. मालेगाव, दिनांक 31. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने जऊळका उडी रस्त्यावरील उडी गावाजवळील पुलावर धरणे आंदोलन दिनांक 31 रोजी करण्यात आले आहे. आंदोलन जऊळका ते अमानवाडी व किन्हीराजा ते कुत्तरडोह फाटा या रस्त्याचे काम त्वरित सुरू करण्याचा तसेच जऊळका ते वरदरी खुर्द रस्त्याचे व पुलाचे काम सुरू करण्याची मागणीसाठी करण्यात आले. हे आंदोलन श्रीमती सीताबाई चिंतामण धंदरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उमेश आंधळे यांच्यासह आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालेगावचे उपविभागीय अभियंता यांना पत्र देण्यात आले. रस्त्याचे काम तीव्र सुरू न झाल्याने आंदोलन करीत असल्याचे निवेदनात.